सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील आंबर्डे बंधाऱ्यावरील लोखंडी बर्गे चोरणाऱ्या सहा चोरट्यांना करवीर पोलिसांच्या मदतीनं कळे पोलिसांनी अटक केली आहे. संबंधित चोरट्यांना कळे न्यायालयानं एक दिवसाची कोठडी सुनावली आहे. panhala तालुक्यातील धामणी नदीवरील आंबार्डे इथल्या Kolhapur पद्धतीच्या बंधाऱ्यावरील वेतवडे पाटबंधारे चौकीसमोरील उघड्यावर ठेवलेले सुमारे पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे तीस लोखंडी बर्गे चोरीला गेले होते. या चोरीची फिर्याद आंबार्डे बंधाऱ्यावरील चौकीदार ईश्वरा दळवी यांनी कळे पोलिसात दिली होती. दरम्यान रात्र गस्तीवेळी police head constable Subhash Sarwadekar, police constable Prakash Kamble आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार यांनी एका टेम्पोची तपासणी केली. चोरीचा संशय आल्यानं करवीर पोलिसांनी टेम्पो ताब्यात घेतला. त्यामध्ये लोखंडी बर्गे आढळून आले. अधिक तपासात कळे पोलीस ठाण्यात धरणाचे बर्गे चोरीस गेल्याचा गुन्हा दाखल असल्याची माहिती समोर आली. त्यानुसार सहा जणांना अटक करून बर्गे जप्त केले. फुलेवाडी सहावा बस स्टॉप गोसावी गल्लीत राहणाऱ्या उत्तम गोसावी, सागर गोसावी, करण गोसावी, संजय गोसावी, विशाल गोसावी यांच्यासह वडणगे गोसावी वसाहतीत राहणाऱ्या संभाजी गोसावी या सहा जणांचा समावेश होता. या चोरट्यांना कळे न्यायालयात हजर केलं असता त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे.